हा.
हाय कर.
हाय.
इकडे बोल, हाय बोल सर्वांना.
हाय.
बघा मित्रांनो, तुम्हाला आता ती ए बी सी डी मधनं ते ॲपल कुठे आहे, काईट कुठे आहे, फिश कुठे आहे, ते आता तुम्हाला बोलून दाखवेल. बोलून दाखवशील ना त्रिशू तू?
हा.
ते बघा, अं, थांबा. फिश कुठे आहे? फिश. हा, गुड. जिराफ कुठे आहे? जिराफ.
झिरो.
हा, जिराफ, जिराफ.
झिरो.
हा, जिराफ कुठे आहे? जिराफ.
झिरो.
हा,
झिरो.
जिराफ. हा, लायन कुठे आहे?
लायन.
हा, कुठे आहे लायन त्रिशू? हा, काईट कुठे आहे? काईट.
काईट.
हा हा ॲपल.
ॲपल.
हा, बॉल. बरोबर. मंकी कुठे आहे? मंकी. राईट. पेन कुठे आहे? पेन. हा, गुड गर्ल. रॅबिट कुठे आहे? हा, <laughs> झेब्रा कुठे आहे?
झेब्रा.
हा, गुड. हाऊस कुठे आहे? हाऊस.
हाऊस.
हा, डॉग कुठे आहे? डॉग.
डॉग.
हा, <laughs> येऊ का मित्रांनो, ही म्हणजे अजून अडीच वर्षाची पण पूर्ण झाले नाहीये.
कुठे?
हा, नेस्ट कुठे आहे? हा, ते बघ. ट्रेन कुठे आहे? ट्रेन. आता मी सरळ ठेव ना, सरळ ठेव. हात काढ तुझ्या, हात काढ. हा, आपलं वॉच कुठे आहे? वॉच.
वॉच.
हा हा गुड. शिप कुठे आहे? शिप. हा, गुड. जग कुठे आहे?
जग.
हा, कुठे आहे? <laughs> हा, गुड. एलिफंट कुठे आहे? हा, हो. अं, आता काय राहिलं? क्विल कुठे आहे? हा, <laughs> तिला तिला ते इंग्लिशमध्ये क्विल बोलतो ते नाही समजत तिला. ते कोंबडीचं पीस सांगितलं ना, बरोबर समजेल तिला. कुठे आहे त्रिशू? कोंबडीचं पीस कुठे आहे? <laughs> ते बरोबर सांगते ते असं सांगितलं की तिला.
अम्ब्रेला.
अम्ब्रेला कुठे आहे? ट्रेन कुठे आहे? ट्रेन.
सांगितले ना.
हा, थांब आता. ए कुठे आहे? ए. हा हा, कुठे आहे ए? हा, बी,
कॅट नाही दाखवली कॅट.
सी. कॅट दाखवली ना त्रिशू तू?
नाही.
दाखवली ना. कॅट कुठे? कॅट दाखव मम्मीला. हा, ती बघ ती. हा, ए बी सी डी बोलून दाखवतो तू पटापट. हा, बोल पटापट, ए बी सी डी बोल.
ॲपल कुठे?
हा, ॲपल नाही, तू ए बी सी डी बोल ना, पटापट बोल.
ॲपल.
ॲपल. <laughs> मित्रांनो, मी त्रिश मी शिकू? अच्छा, तू नाही शिकणार? अच्छा, मी शिकू?
तुम्ही शिकवा ना तिला.
तू तू शिकव ना तिला, ए बी सी डी शिकव काहीतरी तू.
बोले बोले, कसं बोलते?
हाय.
हाय बोलते.
तिथं बस ना काहीतरी, तू पण बस ना तिथं.
ए, बी C.
B C
तिथं हात ठेव ना तू हात तिथं बोट ठेव ना. ए कुठे आहे, बी कुठे आहे, सी कुठे आहे, दाखव ना.
हा, ए
हा, काय बोलता त्याला?
A
हा
बी C, C कुठे आहे?
B C.
हा
हा, डी.
या असं ठेव ना, जवळ ठेव ना, असं ठेव ना, जवळ, असं जवळ ठेव ना.
हा, अशा
हा, बोल आता, बोल बोल. याला काय बोलता?
ए.
हा, याला नाही,
नाही, ऍपल बोलतात.
हा, त्याला ऍपल बोलतात.
याला काय बोलता? याला काय बोलता?
A
याला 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 याला
B C D H
E.
E
E
F.
F
जी कुठे आहे?
H
जी जी हा, तेवढं येतं काहीतरी तिला.
G.
काईट कुठं आहे, एलिफंट कुठे आहे ते बरोबर सांगते. आणि एबीसीडी असं पूर्ण बोलते आहे मित्रांनो ती, जेड पर्यंत पूर्ण एबीसीडी बोलते. तिला तोंडपाठ आहे पूर्ण एबीसीडी.
पप्पा
म्हणजे आत्ताच्या पोरांना बघा तुम्ही काय म्हणजे हा त्रिशो
एलिफंट कुठे आहे?
कुठं आहे एलिफंट? तू दाखव ना एलिफंट कुठं आहे.
मामा हा
हा दाखव. हा, गुड गर्ल. परत ती वन टू थ्री बोलून घेते. परत आपलं एबीसीडी तर पूर्ण झेड पर्यंत बोलून घेते. त्रिशू त्रिशू इकडे बघ ना, एबीसीडी बोलशील तू पूर्ण?
त्याच्यात कसं मग
ठीक आहे, हा बोल, एबीसीडी बोल. हे राहू दे, हा बोल, एबीसीडी बोल.
तिथं लाईन मध्ये शिकवतात, तिथं मध्ये शिकवतात.
का स्कूलमध्ये शिकवतात?
हा,
हा, मग टीचर तुला शिकवेल ना, एबीसीडी शिकवेल. तू तरी बोल ना एबीसीडी. मग
मी तिथं बी तिथं बी शिकवते.
टीचर बी शिकवते.
हा,
हा, तू मोठी झाल्यावर काय बनणार आहेस?
डॉक्टर.
डॉक्टर बनणार आहेस?
हा.
हो बापरे, इंजेक्शन देशील तू?
हं.
कसे देणार इंजेक्शन? <laughs> अशा मग तू एबीसीडी बोलून दाखव ना.
नाही, इथं इथं इथं.
हा, कुठं? हे बघ, मी तुझे व्हिडिओ बनवतोय ना.
हा
हा, मग एबीसीडी बोलून दाखवायचे ना तू?
आ
नाही लागलं तुला?
हं.
काय ठसका लागला? <laughs>
नाही, पाणी पित होतो.
पाणी प्यायचे होतं. हा ठीक आहे. बघा मित्रांनो, म्हणजे तिला आत्ता अडीच वर्ष पण कंप्लीट झाले नाही. एक तिला फक्त घरामध्ये ते गायत्रीने शिकवलंय तिला. हे घेऊन आलो होतो कॅलेंडर मी, फक्त काय पंधरा दिवसात म्हणजे ते शिकून गेले होते तिला, थोडं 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 शिकून.
हे काय आहे? हे हे काय आहे
म्हणजे लहान पोरांना कसं आहे, लहान पोरांना आपण जसं घडवणार ना तसं घडत जातात ते.
बाबा? काय आहे सगळं बाबा?
काय झालं?
हे कुठे आहे? हा बघ हे.
हा ये येतो. तर म्हणजे हे बघा, कुंभार जेव्हा त्या मडक्याला आकार देतो ना, शेवटी त्याच्यावरती असतं ते, मडक्यावरती नसतं तो कसा घडणार आहे काय घडणार आहे, शेवटी कुंभारावरती असतं.
एलिफंट एलिफंट एलिफंट
म्हणून ना आपल्या पोरांना आपण कसं घडवणार आहे आणि आपल्या पोरांना आपण संस्कार कसं देणार आहे हे खूप इम्पॉर्टंट असतं मित्रांनो. नुसतं वाढवायचं म्हणून वाढवायचं त्याला काहीच अर्थ नसतं. आज आमच्या टायमाला म्हणजे कुठलीच सोयी सोयी सुविधा म्हणजे काहीच नव्हतं. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा काहीच नव्हतं. आई पप्पा ते कुठेतरी ऊस तोडायला जायचे, ते कुठेतरी बिचारे म्हणजे काम कष्ट काबाड कष्ट करत होते. त्याच परिस्थिती आममध्ये आम्हाला वाढवलं. आत्ताच्या पोरांना म्हणजे सगळ्या सुखसुविधा असून आई वडील तरी त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात.
पप्पा
सिरियसली सांगतोय, तुम्ही जर या टाय आत रिशो
म्हणजे कुठे?
काय
ऐकलं होतं.
काय झालं?
मम्मीने ऐकलं होता.
मोबाईलने आईच खराब होतात.
हा.
अगं त्रिशू, मी तुझ्या फक्त व्हिडिओ बनवतोय. आपले जे सबस्क्रायबर आहेत ना त्यांना तुझे व्हिडिओ दाखवतोय ना मी, ते पण आपले फॅमिली आहेत ना. चल बाय बोल त्रिशू, बाय बाय कर,
लाईक करा आणि चॅनल लाईक करा. बाय.
बाय. <laughs> तर तेच मित्रांनो, चला म्हणजे तू तुम्ही आपल्या लहान पो म्हणजे जे आप त्यांच्या घरामध्ये ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये लहान पोरं असतील ना त्यांना संस्कार कसे द्यायचे हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. आता मुंबईसारख्या सिटीमध्ये म्हणजे कशी परिस्थिती झाली माहिती आहे का? मुंबईसारख्या सिटीमध्ये नवरा पण जॉबला जातो, बायको पण जॉबला जाते आणि ते घरकाम करणारे ज्या लेडीज असतात ना, त्रिशूशी ते गंदीबात असते, ते अशा नाही तोंडात घालायच्या. ते ते घरकाम करणारी जी बाई असते ना त्यांना ते म्हणजे ती बाई त्यांना त्या पोरांना लहानाचं मोठं करते कसं तरी, बरोबर. म्हणजे लहान पोरांकडे अजिबात लक्ष नसतात असतात त्यांना चांगल्या चांगल्या स्कूलमध्ये टाकतात, त्यांना चांगल्या इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये टाकतात, पण जे आईचं प्रेम भेटायला पाहिजे ना ज्या वयामध्ये ते भेटत नाही. नाही तर आपल्या टायमाला बघा, आई जरी शेतात जायची ना तरी म्हणजे शेता जेव्हा आपली तब्येत बिघडायची काय बिघडायची तेव्हा आई आपल्या सोबतच असायची. तेव्हा जेव्हा म्हणजे त्यांच्या टायमाला तर काहीच सुखसुविधा नव्हत्या मित्रांनो.
ये कुठे?
काय आलं हे कुठे आहे?
ये कुठे? ये
<laughs> अच्छा, तर मला मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, मुंबईमध्ये जेवढे पण असतील ना आधी आपल्या जे लहान बाळ असतील ना त्यांच्याकडे लक्ष द्या. बघा जॉब तर करणंच आहे, पण एवढं आपण काही ठिकाणी मी असं बघतोय ना, काय आलं?
ये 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 ये
हां, ए बी सी डी बोलतेस तू?
ये B for
B for <laughs> Ball.
ball.
हां ठीक आहे, चालेल.
C for
बघ ना तू तिथं बो बघ ना तिथं एलिफंट कुठे आहे, फिश कुठे आहे, हे सगळं बघ ना तू, कारण की हेच त्यांचं वय असतं.
नाही एलिफंट.
आपल्याला काय झालं नाही एलिफंट, कारण की आज टाईम आहे त्यांच्याकडनं, म्हणजे त्यांना कसं घडवायचं ते आपल्याकडे हेच टाईम आहे.
नाही एलिफंट. हं. बाबा, हा एलिफंट आहे. हा बघ.
हो हो, काही लेडीजांना मी म्हणजे असे हो फिश आहे तो काय आहे?
बाबा, बाबा, हा एलिफंट आहे. एलिफंट.
<laughs> नाटक करते.
ते फिश आहे.
तर काही जण कसं आहे म्हणजे आज मुंबईसारख्या सिटीमध्ये काही जणांनी कसं आहे हप्त्यावर लोन काढून घर वगैरे घेतलंय.
ते फिश आहे बाबा. बाबा, बाबा, हे फिश आहे.
आ फिश आहे, हो हो. मग काही ठिकाणी कसं लोन वगैरे काढून घर वगैरे घेतलंय, मग नवराने बायकोला कसं जॉब करणं गरजेचंच झालंय.
थंडा थंडा. बाबा, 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 या इकाला इकाला ती
हा त्रिशू, कोण आहे? काय पाहिजे? ते ढोल पाहिजे तुला?
हा असं.
ठीक आहे मित्रांनो, चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चल
लाईक करा, लाईक करा. बाय.
बाय. चला मित्रांनो, बाय बाय. <laughs>